लाल मातीतले चकाकणारे सोने. महाराष्ट्राच्या मातीबद्दल ठाकरे घराण्याला कमालीचे प्रेम आहे. सध्या उद्धव ठाकरे यांच्याजवळ काहीही नाही, तरीही त्यांच्याबरोबर काम करण्यास लोकांनी रांग लावली आहे. म्हणजेच माणसे जोडण्याची त्यांची कला कमालीची आहे. कमळीने गेले 10 वर्षे मेगा भरती म्हणून जी खोगीर भरती करून घेतली, ती आता फुग्यातील हवा निघू लागल्याने बाहेर पडू लागली आहे. पण ठाकरेंकडे ओघ कायमच आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ ठाकरेंनीच स्वप्नातही आपण लढू शकतो असा कधी विचार केला नव्हता. पण डबल महाराष्ट्र केसरी, लाल मातीतला किंग चंद्रहार पाटील यांच्या प्रवेशाने सांगलीत लाल सोने चमकायला लागले. आता Congress ने कितीही आदळआपट केली तरी सांगलीचा किल्लेदार चंद्रहार पाटीलच होणार. याला माणसे जोडण्याचे कसब म्हणतात. तालमीत जो डाव टाकतो त्याला कोणाकडूनच काय मिळेल हे सांगावे लागत नाही. पैलवान तसे महाराष्ट्रात उपेक्षित राहिले. लोकांना आरक्षण हवे आहे, हाताला काम हवे, पोटाला अन्न हवे आहे. पैलवानांना पोटपाणी नाही काय? चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीने वस्तादांच्या समस्यांना वाचा फुटली. हवेतल्या गप्पांवर ठाकरे विश्वास ठेवत नाहीत. त्यांनी सांगलीत जाऊन चंद्रहारच्या पाठीवर थाप मारली म्हटल्यावर लोकसभा तेच लढविणार. महाविकास आघाडी म्हणून रामटेक, कोल्हापूर सोडले. तसेच वंचितसाठी 2 जागा व राजू शेट्टींसाठी ते हातकणंगलेची जागा सोडायला तयार आहेत. वंचित आणि राजू शेट्टींकडून त्यांना मतदान मिळणार नाही काय? त्यांचा पक्ष फुटला असला तरी 5 खासदार त्यांच्याकडे आहेत. Congress जवळ आता महाराष्ट्रात काय आहे? सांगलीसाठी मविआ तुटली तरी ठाकरे पर्वा करणार नाहीत, कारण याचे खापर जनता Congress च्याच माथ्यावर फोडेल. ठाकरेंना राजकारणी समजण्यास काही उपटसूम तयार नाहीत, पण मतदारांना सारे ज्ञान अवगत आहे. एकटा चंद्रहार सांगलीतील विधानसभांचं गणित बिघडवू शकतो हे सर्वच पक्षांच्या नेत्यांना कळून चुकले आहे. त्यामुळेच राजकीय पटलावर ठाकरे Congress ची तानातानी दाखवली जात आहे. पण मैदानावर नाणी समोर दिसेल याचे काय? मैदान कोणतेही असो, डाव आपणच टाकू, पटही आपणच काढू याची पूर्ण खात्री उद्धव ठाकरेंना चंद्रहार पाटील यांनी दिली. पुन्हा त्यांना शुभेच्छा द्यायला झाडून सर्व तालीम संघटना हजर होत्या. म्हणजेच मिरजला ठाकरेंची सभा नव्हती तर वस्तादांचा मेळावा होता. शेतकऱ्याच्या मुलामध्ये केवढे कौशल्य, काही दिवस तरी ही बातमी चालेल. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.